Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise Lord.
देवाच्या प्रिय लेकरांनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मधुर आणि सामर्थ्यशाली नावामध्ये आपल्या प्रत्येकाचं स्वागत आहे. परमेश्वर आपल्या सर्वांना ह्या दिवसात विशेष करून आशीर्वादित करत आहे आणि हे नवीन वर्ष परमेश्वराने आपल्या आयुष्यात जोडून आपल्यावर अनुग्रह केलेला आहे, आपल्यावर कृपा केलेली आहे.
Yes.
प्रियांनो, आपण पाहतो की प्रत्येक मनुष्याच्या जीवनात काहीतरी ध्येय असतात, काहीतरी इच्छा व आकांक्षा असतात आणि प्रत्येक मनुष्य त्या ध्येयाच्या पाठीमागे धावत असतो, त्या इच्छा व आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न हा करत असतो आणि त्यामध्ये कुठेही काही वाईट नाही.
Yes.
आणि प्रियांनो, काही लोकांना यश मिळते, भरघोस यश मिळते, तर काहींना भरघोस यश मिळत नाही, सर्वसाधारण यश मिळते. आणि ह्या प्रकारे मनुष्य आपापलं जीवन हे जगत असतो. पवित्र शास्त्रामध्ये अशीच एक व्यक्ती आहे जी भरघोस आशीर्वादाने व यशाने ही भरलेली होती आणि त्या व्यक्तीचं नाव काय आहे? इयोब. इयोब हा त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर धनसंपत्तीने आणि समृद्धीने भरलेला होता. पवित्र शास्त्र यामध्ये आपल्याला सांगतं की इयोबाच्या पुस्तकात जर आपण पाहिलं तर पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं इयोब हा अतिशय भरमसाठ धनसंपत्तीने भरलेला होता, समृद्धीने भरलेला होता. त्याचा कुटुंब परिवार हा फार मोठा होता, त्याच्याकडे भरपूर धनसंपत्ती होती आणि तो त्या काळामध्ये अतिशय थोर व श्रीमंत अशी व्यक्ती होती. नोकर चाकर, धनसंपत्ती, घरदार आणि मोठा परिवार. त्याला 7 पुत्र व 3 कन्या होत्या. भरमसाठ नोकर चाकर होते आणि धनसंपत्ती देखील त्याच्याकडे भरपूर होती.
भरपूर.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
परंतु एवढं सर्व त्याच्याकडे धनसंपत्ती आणि त्याचा संसार आशीर्वादाने समृद्धीने भरलेला असताना देखील, त्याचं स्टेटस अतिशय सेट असताना, तो त्याच्या आयुष्यामध्ये चांगल्या अवस्थेत होता, श्रीमंतीने भरलेला होता, सर्व गोष्टींची रेलचेल होती, त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. परंतु असं असताना देखील तो मोठ्या संसाराच्या साधनांमध्ये सुखामध्ये असताना देखील तो त्याच्या आयुष्यामध्ये सुखाच्या पायऱ्यांवर होता, सुखाच्या समयामध्ये होता आणि अशा अत्यंत सुखाच्या आणि श्रीमंतीच्या समृद्धीने भरलेल्या समयामध्ये असताना देखील पवित्र शास्त्र त्याच्याविषयी साक्ष देतं, पवित्र शास्त्र त्याच्या जीवनाचं वर्णन करतं. आणि ते काय आहे तर प्रियांनो, पवित्र शास्त्र योबाच्या पुस्तकामध्ये त्या योबाविषयी सांगतं की तरी देखील योब काय होता? सात्विक व सरळ होता. तो देवाला भिवून वागे व पापापासून दूर राही.
दूर.
Hallelujah, Amen.
Hallelujah.
Hallelujah, Amen.
Hallelujah.
परमेश्वर प्रियांनो, इयोब हा परमेश्वराचं भय धरणारा होता. तो सात्विक व सरळ होता आणि पापापासून दूर राहणारा असा होता. त्याच्या चांगल्या परिस्थितीत देखील तो ह्या प्रकारे जीवन जगणारा होता. Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
आणि प्रियांनो, आपण वचन वाचूया. उपदेशकाचा तिसरा अध्याय आणि 1 व 2 ही वचन आपण वाचूया. उपदेशकाचा तिसरा अध्याय आणि 1 व 2 ही वचन आपण वाचूया.
उपदेशक 3 वचन 1 आणि 2. सर्वांचा काही उचित काळ म्हणून असतो. भूतलावरील प्रत्येक कार्याला समय असतो. जन्मसमय व मृत्यू समय, रोपण्याचा समय व रोपलेले उपटण्याचा समय असतो. वधण्याच.
आमेन. Hallelujah, हालेलुया.
आमेन.
पवित्र शास्त्र प्रियांनो आपल्याला या ठिकाणी शिकवत आहे की प्रत्येकाचा उचित असा समय असतो.
हालेलुया. समय असतो.
जन्म समय व मृत्यू समय, रोपण्याचा समय व रोपलेले उपटण्याचा समय असतो.
मृत्यू समय, उपटण्याचा समय.
आणि प्रियांनो, इयोबाचं जीवन हे अत्यंत धनसंपत्तीने व समृद्धीने भरलेलं होतं आणि तो त्या अवस्थेतही मी तुम्हाला सांगितलं आहे की परमेश्वराचं भय धरणारा होता.
धरत होतो.
परंतु जसं पवित्र शास्त्र शिकवतं प्रियांनो की प्रत्येक गोष्टीचा उचित असा समय आहे, रोपण्याचा समय व रोपलेले उपटून टाकण्याचा समय. आणि इयोबाच्या जीवनातही तो रोपलेले उपटून टाकण्याचा समय आला. काळाने त्याच्यावर आघात केला आणि त्याची संपूर्ण धनसंपत्ती नष्ट झाली. त्याचं जे काही होतं ते सर्व नष्ट झालं. इतकं काय तर त्याचे जे पुत्र होते व कन्या होते ते देखील सर्व मरण पावलेले आहेत आणि काळाने त्याच्यावर घाला केलेला आहे.
नष्ट.
त्याचं सर्व काही निघून गेलेलं आहे. तो अत्यंत दयनीय व शोषणीय अवस्थेमध्ये झालेला आहे. त्याच्याकडे आता काहीच उरलं नाही आणि पुन्हा त्याच्याकडे सर्व काही निघून गेलेलं असताना देखील त्याचं शरीर सुद्धा भयानक अशा आजाराने भरलेलं आहे.
ही काही भरलेलं आहे.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
बघा प्रियांनो, पवित्र शास्त्र ज्या प्रकारे आपल्याला सांगतं की प्रत्येक गोष्टीचा उचित काळ म्हणून असतो.
समय
त्याच्या जीवनामध्ये त्याची परिस्थिती अत्यंत थोर व श्रीमंत असताना, धनसंपत्ती असताना व समृद्धीने भरलेला असताना त्याने परमेश्वराचं भय धरलं, त्याने पवित्रपणे जीवन जगलं आणि आता काळ त्याच्यावर असा आलेला आहे की त्याच्याकडे काहीच नाही, सर्व काही नष्ट झालेलं आहे.
काहीच नाही. येस.
हालेलुया.
तरी देखील इयोब हा परमेश्वराचं त्याच्या वाईट काळामध्ये देखील भय धरून आहे. Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
प्रियांनो, परमेश्वरानेच मनुष्याला हे जीवन दिलेलं आहे आणि मनुष्याच्या जीवनामध्ये जी काय आशीर्वादाची रेलचेल आहे किंवा मग जी काही वस्तूंची कमतरता आहे, आपली परिस्थिती फार चांगली असेल किंवा मध्यम असेल किंवा उणीवानी कमतरतेने भरलेले असेल, परंतु आपण या सर्व परिस्थितीमध्ये जसं योबाने केलं तसं आपणही त्या परमेश्वराचं सर्व परिस्थितीमध्ये भय धरतो का? आपण परमेश्वराशी संतुष्ट अंतःकरणाने वागतो का? आपण जीवन जगतो का? आपलं जीवन ह्या आशीर्वादाने व रेलचेलने जरी भरलेलं असेल तरी तेवढ्याच संतोषाने आपण परमेश्वराचं भय धरलं पाहिजे, परमेश्वरामध्ये चाललं पाहिजे, परमेश्वराच्या विरुद्ध पाप केलं नाही पाहिजे. परंतु आपण ज्यावेळेस संकटात असतो, वाईट परिस्थितीत असतो, त्यावेळेस सुद्धा योबासारखंच आपण पवित्रपणे व देवाला भिवून असं जीवन जगलं पाहिजे, कारण हे सर्व काही आपल्याला परमेश्वरापासूनच प्राप्त होत असते. प्रियांनो, आणखीन एक वचन वाचूया आपण, उपदेशक याचा 3रा अध्याय आणि 11वं वचन वाचूया.
उपदेशक 3रा अध्याय 11 वचन. आपापल्या समयी होणारी हरेक वस्तू त्याने सुंदर बनवली आहे. त्याने मनुष्याच्या मनात अनंत कालाविषयीची कल्पना उत्पन्न केली आहे. तरी देवाचा आधीपासून अंतापर्यंतचा कार्यक्रम मनुष्याला उमगत नाही.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
पवित्र शास्त्र आपल्याला शिकवतं की परमेश्वराने मनुष्याच्या मनात अनंत कालाविषयीची कल्पना ही उत्पन्न केलेली आहे. प्रियांनो, आपण योबाच्या जीवनावरून पाहतो की योबाचं आयुष्य हे सर्व गोष्टीने भरलेलं होतं आणि एक काळ असा आला की त्याच्यापासून सर्व काही निघून गेलेलं आहे. ह्यावरून प्रियांनो, पवित्र शास्त्र आपल्याला ह्या प्रकारे शिकवतं की मनुष्याचं आयुष्य हे क्षणभंगूर आहे, परंतु परमेश्वर देवाने मनुष्याच्या अंतःकरणामध्ये अनंत कालाविषयीची कल्पना उत्पन्न केलेली आहे.
कालाविषयीची कल्पना उत्पन्न
ह्यावरून आपल्याला हे समजतं प्रियांनो की मनुष्याचं जीवन हे क्षणभंगूर आहे. जसं पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की एक श्रीमंत व्यक्ती होता आणि त्याने काय केलं की त्याने भरपूर धान्य व द्राक्षारस ही साठवून ठेवली. आपल्या कोठारांनी भरपूर धान्य व द्राक्षारस ही साठवून ठेवली आणि स्वतःच्या जीवाला म्हटले की हे जीवा, खा पी व मजा कर. परंतु परमेश्वराचा आवाज त्याच रात्री आला की अरे, आजच रात्री तुझा जीव घेण्यात येणार आहे. Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
तेव्हा त्या रात्री त्याचा जीव घेण्यात आला आणि मग साठवलेली धान्याचा साठा आणि द्राक्षारस हे त्याला काही कामाला येऊ शकला नाही. प्रियांनो, खरोखर मनुष्य हा जीवन जगत असताना सुख समृद्धीच्या, पैशाच्या आणि सर्व चांगल्या चांगल्या गोष्टींच्या मागे लागतो, परंतु तो देवाला विसरून जातो, देवाला मागे टाकून जातो आणि देवाचं नाव घेत नाही किंवा देवाच्या मार्गाने जीवन जगण्याचं तो विसरून जातो. परंतु परमेश्वर देवाने जशी मनुष्याच्या मनामध्ये अनंत कालाविषयीची कल्पना उत्पन्न केलेली आहे, त्याकडे मनुष्य हा लक्ष देत नाही. जसं प्रियांनो की हा जो मनुष्य होता श्रीमंत, त्याने काय केलं, भरपूर धान्य साठा केला आणि त्याच्या जीवाला म्हटलं की खा पिवा, आता मजा कर. मनुष्याचं लक्ष हे नश्वर त्याच्या गोष्टींकडे असतं आणि अनंत कालाविषयीच्या देवाच्या राज्याकडे तो लक्ष देत नाही. मनुष्याचं आयुष्य हे नश्वरतेचं व क्षणभंगुरतेचं आहे, परंतु देवाचं राज्य हे सर्व काळाचं राज्य आहे, अनंत काळाचं राज्य आहे, ते कधीही न संपणारं असं राज्य आहे, परंतु मनुष्य त्याकडेच लक्ष देत नाही. Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
मनुष्याचं आयुष्य हे नश्वरत्याच्या गोष्टींमध्ये, मनुष्याचं मन हे नश्वरत्याच्या गोष्टींकडे आयुष्यभर लागलेलं असतं आणि एके दिवशी या गोष्टींचा विचार करता करताच, या गोष्टी नश्वरतेच्या गोष्टींसाठीच धडपड करता करता, नश्वरत्याच्या गोष्टींसाठीच जीवन जगता जगता एके दिवशी या श्रीमंत मनुष्यासारखा त्याचा जीव घेऊन टाकला जातो, तो मरण पावतो, त्याचा मृत्यू समय येतो.
घेतला जातो.
परंतु तरीही मृत्यू समयापर्यंत येईपर्यंत देखील सुद्धा तरीही मनुष्य अनंत कालाविषयीच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही.
प्रियांनो, हे अगदी असंच आहे जशी एखाद्या मनुष्याच्या हातामध्ये वरूनच एक दोर देण्यात आली आहे, ज्या दोरीचा कलर दोन प्रकारचा आहे, लाल व पांढरा असा दोन कलरची ती दोर आहे. दोर एकच आहे, परंतु तिचा कलर हा दोन आहे, है ना. मनुष्याच्या हातापासून तर 1 किलोमीटरचा जो कलर आहे त्या दोरीचा, तो लाल कलरचा, दोरीचा कलर लाल आहे. मनुष्याच्या हातापासून तर 1 किलोमीटरपर्यंतचा दोरीचा कलर हा लाल कलरचा आहे आणि 1 किलोमीटरपासून तर अत्यंत शेवटापर्यंत जिचा शेवट कुणालाही लागत नाहीये, जिचा अंत कुणालाही लागत नाही त्या दोरीचा, तो कलर हा पांढऱ्या कलरचा आहे.
लाल आहे. लागत नाही.
जे मनुष्याच्या हातापासून तर 1 किलोमीटरचा कलर लाल कलर आणि 1 किलोमीटरपासून तर जिचा शेवट कुणालाही लागत नाही असा तो जो कलर तो पांढऱ्या कलरचा आहे. आणि मनुष्य त्या लाल कलरच्या जे त्याच्या डोळ्यांना दिसतं आहे त्या दोरीकडे, लाल कलरकडे पाहता पाहता त्याचं जीवन हा संपून टाकत आहे. खरोखर प्रियांनो, लाल कलर जो आहे मनुष्याचं सांसारिक जीवन आहे.
जे अत्यंत अल्प आहे आणि नश्वर आहे. परंतु मनुष्याचे डोळे सदोदित त्या लाल कलरच्या म्हणजे सांसारिक गोष्टींच्या पाठीमागे हे लागलेले असतात, जे नश्वरतेचे आहे, अत्यंत अल्प आहे, लवकरच ते संपून जाणार आहे आणि त्याकडेच मनुष्याचं हे लक्ष लागलेलं आहे. परंतु त्याचं लक्ष हे त्या पांढऱ्या दोरीकडे, पांढऱ्या कलरकडे गेलेलं नाहीये, ज्याचा अंत हा लागत नाही. आणि ते कसलं प्रतीक आहे? आत्मिक जीवनाचं प्रतीक आहे. प्रियांनो, कधीही न संपणार असं आत्मिक जीवन ह्याकडे मनुष्य लक्ष न देता तो फक्त सांसारिक गोष्टींकडे, संसाराच्या साधनाकडे, पैशाकडे आणि स्वतःच्या शरीराला कसं ऐशो आराम मिळेल ह्याकडे तो संपूर्ण लक्ष केंद्रित करून त्याचं जीवन हा संपून टाकत आहे, त्याचं जीवन हा नष्ट करून टाकत आहे, जी देवाची योजना नाही. कारण वचन सांगतं की परमेश्वर देवाने मनुष्याच्या अंतःकरणामध्ये अनंत कालाविषयीची कल्पना उत्पन्न केली आहे, परंतु मनुष्य नेमकं तेच विसरून जातो, परमेश्वरालाच विसरून जातो आणि सर्व नश्वरतेच्या अल्प गोष्टींच्या पाठीमागे लागतो.
अनंत काळाची कल्पना.
प्रियांनो, पवित्र शास्त्रामध्ये आणखीन एक उदाहरण दिलेलं आहे. श्रीमंत व्यक्ती आणि भिकारी लाजार दोघांचाही मृत्यू समय आला. श्रीमंत मनुष्य हा देवाविरुद्ध जीवन जगलेला होता आणि भिकारी लाजार हा परमेश्वराचं भय धरून जगलेला होता. दोघांचाही मृत्यू समय आला. भिकारी लाजाराला देवाच्या चरणाजवळ अब्रामाच्या उराशी नेऊन ठेवण्यात आलं, स्वर्गामध्ये नेऊन ठेवण्यात आलं. परंतु श्रीमंत मनुष्य जो देवाविरुद्ध जगलेला होता त्याला नरकामध्ये नेऊन टाकण्यात आलं. Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
मनुष्याचं जीवन जे शारीरिक जीवन आहे आणि या शारीरिक देहाला एक समय असा नेमलेला आहे आणि त्या समयाला आपण मृत्यू हे नाव दिलेलं आहे. परंतु प्रियांनो, मृत्यू हा माणसाचा शेवट नाही, तर मृत्यूनंतर खरं जीवनाची सुरुवात होती. मृत्यू ही काय आहे? मनुष्याच्या हातापासून तर 1 किलोमीटरपर्यंतची असलेली ती लाल दोरी आहे. ती लाल दोरी जी 1 किलोमीटरची आहे, हा तो मृत्यू आहे, जो मनुष्याच्या जीवनाचा काळ आहे, तो अत्यंत अल्प आहे. आणि लाल कलर जो 1 किलोमीटर पासून पुढे जी पांढरी दोरी सुरुवात होत होती ते आत्मिक जीवन आहे, जे माणसाच्या मृत्यूनंतरचं ते जीवन सुरू होतं आणि ज्याचा अंत नाही, त्या जीवनाचा अंत नाही. आणि प्रियांनो, म्हणून मनुष्याचं जीवन जे क्षणभंगूर आहे, परंतु देवाचं राज्य हे सर्वकाळचं राज्य आहे, अनंत काळाचं राज्य आहे, ज्याकडे आपण लक्ष देण्याचं अगदीच विसरून जातो. आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या गोष्टींमध्ये, कामामध्ये, संसारामध्ये इतकं गुरफटून जातो की प्रियांनो, आपण त्या अनंत कालाच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. परंतु आज परमेश्वर प्रिय प्रभू बापाने आपल्याला शिकवलं आहे की आपण त्या आत्मिक गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. नश्वरतेच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून आपण अधिक आपलं लक्ष, आपलं मन हे आत्मिक गोष्टींकडे लावू, जे देवाने आपल्यासाठी अनंत अनंत काळाचं, सर्व काळाचं जीवन ज्या ठिकाणी आपल्याला ठेवलेलं आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
परमेश्वर करो आणि आपलं लक्ष, आपलं मन त्या अनंत अनंत काळाच्या जीवनाकडे लावो आणि पवित्र आत्मा आपल्याला सहाय्य करो, मदत करो आणि आपली दृष्टी त्या अनंत काळाच्या देवाकडे लावो, अनंत काळाच्या गोष्टींकडे लावो, आत्मिक गोष्टींकडे लावो, ज्या कधीही न संपणाऱ्या आहेत. आणि आनंद, प्रीती, शांतीने आपल्याला जीवन जगण्यास तो सहाय्य करो, मदत करो. कारण की परमेश्वर देवाचं वचन आहे की तू कोणत्याही गोष्टीची काळजी करू नकोस, कारण की जोपर्यंत तू जिवंत आहे परमेश्वर प्रेमळ देव जो उत्तम मेंढपाळ आहे तो सर्व गोष्टींची तुला पूर्तता करेल, सर्व तुझ्या गरजांची तो पूर्तता करेल. आणि म्हणून आपण आपलं लक्ष, आपले ध्येय, आकांक्षा या सर्व त्या परमेश्वराकडे लावून, अनंत काळाच्या गोष्टींकडे लावून आपलं जीवन निश्चिंतपणे देवाच्या भरवशावर टाकून आपण ते जीवन आत्मिक पद्धतीने, आत्मिक रीतीने, आत्मिक जगाने जगण्याचा निश्चय करू. देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. या आपण आपले नेत्र त्या परमेश्वराकडे लावून आपण प्रार्थना करू. प्रेमळ प्रभू येशू ख्रिस्ता बापा, जो आदी व अंत आहे, ज्याचं राज्य अनंत अनंत काळाचं टिकणार आहे, होय प्रभू, आम्ही तुझ्या चरणाजवळ प्रार्थना करतो. खरोखर प्रभू, आम्ही आमचं जीवन जगत असताना केवळ नश्वर त्याच्या गोष्टींच्या पाठीमागे लागतो परमेश्वरा, परंतु आम्ही तुझ्याकडे लक्ष देत नाही प्रभू. परमेश्वरा, आमच्या जीवनामध्ये प्रभू ह्या संसाराची साधनं मिळवण्यासाठी आम्ही चुकीच्या पद्धतीने जीवन जगतो, पापभऱ्या मार्गाने आम्ही जीवन जगतो. आज आम्ही तुझ्या चरणाजवळ त्या सर्व गोष्टींची क्षमा मागतो व विनंती करतो प्रभू, खरोखर तुझं भय धरून त्या आत्मिक राज्यासाठी जीवन जगायला तू आम्हाला शिकव, त्या आत्मिक जगामध्ये जीवन जगायला तू आम्हाला शिकव की जे अनंत काळाचं सर्व काळाचं राज्य आहे. होय प्रभू, आम्ही तुझं भय धरतो परमेश्वरा आणि पापापासून दूर राहतो आणि असं जीवन जगायला प्रभू आम्हाला सहायता कर व मदत कर व आमचा प्रवेश त्या अनंत काळाच्या जीवनामध्ये तू होऊ दे. आमची नावं तू जीवनाच्या पुस्तकात तू लिही अशी विनंती करतो. ही प्रार्थना धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात मागतो, म्हणून तो ऐक. आमेन.
आमेन.